Operation Sindoor या नावाने भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय सैन्याने पाकिस्तानमधील अतिरेक्यांच्या तळावर एअर स्ट्राईक करून 9 तळ उद्ध्वस्त केले. भारतीय सैन्याचे अभिनंदन करणे हे प्रत्येक भारतीयाचे प्रथम कर्तव्यच आहे. म्हणूनच अहिल्यानगरकरांच्या मनात देशाबद्दल व सैन्याबद्दल असलेली भावना आणखीन दृढ करण्यासाठी आज सायंकाळी तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मेजर विनोद सिंह परदेशी, पूर्व नौसेना अधिकारी अनिल जोशी, पूर्व नौसेना अधिकारी राहुल जाधव, नौसेना अधिकारी संजय पाटेकर, मेजर निळकंठ उल्हारे, मेजर गोरख पालवे, मेजर शिवाजी पालवे, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, संभाजी कदम, अशोक चौधरी, डॉक्टर दामोदर कळमकर, संजय मस्के, जालिंदर वाळके, शरद कामोटे, वस्ताद आंधळे, CA Prasad Puranik, Savedi मंडल अध्यक्ष CA Rajendra Kale, Hindu राष्ट्र सेनेचे संजय आडोळे, वसंत लोढा, सुनील रामदासी, भैया गंधे, दामोदर बठेजा, सचिन पारखी, प्रशांत मुथा, धनंजय जाधव, पंडित वाघमारे, गोपाल वर्मा, महेश गुगळे, संजय ढोणे, बाबासाहेब सानप, बाबासाहेब वाकळे, अनिल बोरुडे, सचिन जाधव, अनिल शिंदे, सुरेखा कदम, शिलाताई शिंदे, गीतांजली काळे, प्रिया जानवे, सुरेखा विदये, मयूर बोचुघोळ, करण कराळे, संपत नलावडे, कैलास गर्जे, करण डापसे, बाळासाहेब भुजबळ, सचिन जाधव, भरत ठुबे, श्याम नळकांडे, सचिन शिंदे, काका शेळके, ज्ञानेश्वर काळे, कालिंदी केसकर, सविता कोटा, करण कराळे, ओंकार लेडकर, योगेश गलांडे, बाळासाहेब गायकवाड, बाळासाहेब भुजबळ, अभिजित वाकळे, सुजाता औटी, अनिल सबलोक, सुनील तावरे, राजेंद्र फुलारे, संतोष गेनप्पा, नीरज राठोड, मॅड काका, सुनील तावरे, ज्ञानेश्वर धिरडे आदींसह मोठ्या संख्येने नागरिक, महिला व मुले उपस्थित होते. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पुतळ्यास स्वातंत्र्य सैनिकांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून तिरंगा रॅलीस प्रारंभ झाला. स्वातंत्र्यवीर सावरकर चौक, चितळे रोड, नेता सुभाष चौक, तेलीखुंट, इमारत कंपनीतील टिळकांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कापड बाजार येथे रॅलीची सांगता करण्यात आली. या रॅलीत आतंकवाद को हराएंगे भारत, मारी चोट ठिकाने पे, यम गिरा निशाने पे यांसारखे फलक हातात होते. 150 फूट लांबीच्या तिरंग्यासह रॅलीला स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्यापासून सुरुवात करण्यात आली. चितळे रोडमार्गे कापड बाजार येथील इमारत कंपनीच्या ठिकाणी असलेल्या लोकमान्य टिळक स्मारक येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. रॅलीत माजी सैनिकांसह भरती सराव करणाऱ्या विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. रॅली सर्वपक्षीय असल्याने बहुतांश पक्षातील स्थानिक नेते या रॅलीत पाहायला मिळाले. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम यांसह विविध घोषणा रॅलीत देण्यात आल्या.
आज नगर शहरामध्ये, अहिल्यानगर शहरामध्ये आज सर्व राष्ट्रप्रेमी भक्तांच्याकडून जो पहलगामवर जो हल्ला झाला होता, भ्याड हल्ला झाला, निरपराध नागरिकांना अतिरेक्यांनी मारहाण करून त्यांना कंठस्थान दाखवलं, परंतु या देशाचे कर्तबगार पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखालचा हा देश आहे. हा नवा भारत अशा प्रकारचा हा देश आहे, नव भारत आहे. आता तो पहिला भारत राहिलेला नाही. आणि म्हणून आपल्या ज्या सैनिकांनी जे अतुलनीय अशा प्रकारचं साहस आणि शौर्य दाखवलं आणि 9 ठिकाणच्या त्यांच्या अड्डे उद्ध्वस्त केले आणि पाकिस्तानला आणि आतंकवाद्यांना देखील दाखवून दिलं की भारत सुद्धा एक वेगळ्या प्रकारे आता पुढे जात आहे. आणि त्यांनी त्याप्रती आज जे हे संपूर्ण जी घटनाक्रम आपण जर पाहतोय तर निश्चित अर्थानं आपण आपल्या सैनिकांना धन्यवाद दिले पाहिजेत की त्यांनी हे अतुलनीय अशा प्रकारचं साहस शौर्य दाखवून आपण पाकिस्तानला त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये देखील भारत सडेतोड अशा प्रकारचं उत्तर आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देणार आहे. आणि म्हणून राष्ट्र सेना के साथ नागरिक, हर नागरिक सेना के साथ है, मोदी जी के साथ है. त्याच्यामुळं येणारा काळ जो आहे तो जरी संघर्षाचा काळ आहे तरी या संघर्षाच्या काळामध्ये भारत देश हा सडेतोड प्रकारे उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही आज आमच्या बरोबर जे माजी सैनिक आले, अधिकारी आले, त्यांनी जे आमच्यामध्ये सहभाग घेतला, अहिल्यानगरच्या नागरिकांनी जे राष्ट्रप्रेमी आहेत, ज्यांना वाटलं की आज तिरंगा रॅलीमध्ये सहभागी होऊन आपण एक मानवंदना द्यावी, जे सैनिक धारातीर्थी पडले त्यांना देखील मी या निमित्तानं भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो आणि सेनेला देखील धन्यवाद देतो. रॅलीमध्ये 150 फुटाचा तिरंगा होता आणि आज या ठिकाणी प्रहार अकॅडमीचे सर्व विद्यार्थी देखील यामध्ये सहभागी झाले आणि त्यांनी स्वसंमतीने अशा प्रकारचे जर असेल तर आम्ही सहसंमतीने त्यांनी आपली सहमती दर्शवली आणि त्यांनी देखील या रॅलीमध्ये भाग घेऊन एक चांगली शोभा आणलेली आहे.
पाकिस्ताननं जम्मू काश्मीरमधील पहलगाव या ठिकाणी आपल्या देशातील नागरिक त्या ठिकाणी पर्यटक म्हणून गेले असताना आपल्या जवळपास 26 नागरिकावर भ्याड हल्ला पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी केला आणि त्याचा जबाब म्हणून भारताचे अतिशय लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांनी Operation Sindoor त्या ठिकाणी सुरू केलं आणि आपण पाकिस्तानवर रात्री घुसून त्या ठिकाणी जवळपास आतंकवाद्याचे जवळपास 9 ते 10 अड्डे त्या ठिकाणी उद्ध्वस्त केले. अनेक आतंकवाद्यांना त्या ठिकाणी कंठस्थान भारतीय सेनेने घातलेला आहे आणि हा विजयाचा जल्लोष खऱ्या अर्थानं आज या अहिल्यानगरमध्ये या ठिकाणी साजरा होतोय. मला माजी सैनिक म्हणून या ठिकाणी आनंद वाटतो की आज या अहिल्यानगरमधील तमाम जनतेनं, सर्व पक्षांनी एकत्रित येऊन, सर्व माजी सैनिक बांधवांनी जनतेनं एकत्र येऊन हा उल्हास, हा जोश या ठिकाणी आपल्या देशाच्या प्रती या ठिकाणी आज आनंद महोत्सव साजरा केलेला आहे. आणि पूर्ण अहिल्यानगर या ठिकाणी आज ग्वाही देत आहे की भारताचे पंतप्रधान जो निर्णय घेतील तो प्रत्येक भारतवासियांना या ठिकाणी मान्य असेल.